फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
चला, संपले की नाही तुमचे हिशोब? ते कधी संपणार?
पौर्णिमा, मागे आपल्या देवीच्या गोंधळात दोन पोती नारळ बाजूला काढले होते, त्याचे पैसे मी हिशोबात पकडले होते का ग?
आता मलाच विचारा तरी बरं, रोज दोन दोन तास आकडेमोड चालू असते.
हो, पण त्यातल्या छोट्या मोठ्या चुकाही तूच सांगत असतेस ना, म्हणून म्हटलं.
आता बास करा तुमचं ते, चला झोपा बघू.
मुली झोपल्या का?
केव्हाच. बरं मी काय म्हणते, तुम्ही काय ठरवलंय?
आता तू म्हणतेस तर उद्या तपासतो हिशोब.
हिशोबाचं नाही म्हणते मी, चोवीस तास जळला हिशोब हिशोब. मी तुम्हाला जे विचारलं त्याच्याबद्दल तुम्ही काय ठरवलंय?
तू कशाबद्दल?
आता मी कशाबद्दल विचारते तेच विचारताय परत. त्या दिवशी नाही का अक्कादा काय म्हणाल्या, आता वाड्याचा वारस मी जाहीर करणार आहे म्हणून.
अगं हो, पण तो अक्कादा निवडणार आहेत, त्यावर मी काय विचार करू पौर्णिमा?
पण तुम्ही काही अंदाज बांधलायत का?
खरं सांगायचं तर नाही. हां, पण तसा अंदाज बांधायचा झाला तर राजाराम काका.
मला नाही वाटत. मामनजी काय किंवा राजाराम मामनजी काय, पण या दोघांनी कधी अगदी या वाड्याच्या वारसाचा विचार केलेला मी तरी पाहिला नाही हं. आणि अक्कादानी कधी भरीसही नाही घातला. पण आता तरी मला असं वाटतं यावेळी वाड्याचा वारस म्हणून तुमचा विचार करतील.
माझा?
हम्म.
कशावरून?
पूजेच्या वेळी नाही का पाहिलं, पूजेचा मान आपल्याला दिला त्यांनी.
पौर्णिमा, अगं वाड्याचा वारस ठरवणं म्हणजे पूजेला कोणी बसायचं हे ठरवणं इतकं सोपं वाटलं का तुला?
हे सगळं कठीण आहे हे माहिती आहे मला, पण उद्या अक्कादानी जर तुम्हाला सरकार करायचं ठरवलं तर नाकारणार आहात का सगळं?
अगं पण आत्तापर्यंत अक्कादांनी जे पद सांभाळलं ते कोणी सोम्यागोम्याने हातात घेणं इतकं सोपं नाही आहे.
अहो तुम्ही काय स्वतःला सोम्यागोम्या समजताय का? शेतीचा एवढा कारभार पाहणं, देवघेवीचे हिशोब सांभाळणं, हे सगळं कोण करतं? तुम्हीच ना. मग उद्या सरकार म्हणून जबाबदारी आली की तीही सांभाळाल. पुढे जाऊन आपल्याला पाच पाच मुलींचं सगळं करायचं आहे, त्यांची लग्न लावायची, ही जबाबदारी काही कमी आहे का? तुम्ही जर सरकारांच्या जागी झालात तर हे सगळं जरा सोपं होईल नाही का?
तुला काय म्हणायचं ना तेच माझ्या नक्की लक्षात येत नाहीये.
अगदी स्पष्टच सांगायचं झालं तर सांगते, अक्कादानी जर वारस म्हणून तुम्हाला निवडायचं ठरवलं तर तुम्ही नकार द्यायचा नाही, बस.
अगं पण तुझा हा अट्टहास मला समजतच नाही
अहो अट्टहास म्हणून नाही हो, एवी तेवी एवढे कष्ट करताय, मग तुम्हाला अधिकार मिळाले तर काय बिघडलं?
पौर्णिमा. अगं पण.
हे बघा, मला काही ऐकायचं नाही. आज अक्कादाना नाही म्हणण्याचा मोठेपणा तुम्ही दाखवाल, पण उद्या भवितव्यात काही घडलं म्हणजे काही सांगता येत आहे का?
अजिंक्य, कुठं होतास तू? घरामध्ये देवकार्य चाललंय आणि तू कुठं फिरतोयस? कसलं एवढं महत्वाचं काम होतं तुला?
काहीच नाही नाना, इथेच होतो मी,
सगळेजण तुला शोधतायत, तुला घरी कळवता येत नाही? होतास कुठं तू?
इथेच होतो नाना.
इथेच म्हणजे? अरे विठ्या, तुला देवानं तोंड दिलंय ना, कुठं होता हा?
चित्राकडे.
चित्राकडं? तिच्याकडं काय काम होतं? अजिंक्य, मी तुझ्याशी बोलतोय, तू गप्प काय आहेस? चित्राकडं तुझं काय काम होतं
मला वाटलं म्हणून गेलो होतो,
असं मला सांग. तिनं तुला बोलावलं होतं का तू स्वतःहून तिच्या घरी गेलास?
मीच गेलो होतो
असं कोणतं महत्वाचं काम आहे तिच्याकडे तुझं? हा, ती एक अल्लड मुलगी आहे, तुला समजत नाही?
नाना. असं काय झालं पण मी गेलो तिच्याकडे तर?
हे बघ अजिंक्य, आपल्या घरामध्ये देवकार्य चाललंय, त्यासाठी वाड्यावरती अख्खा गाव जमलाय आणि घरातली माणसं बाहेर. आणि तुझं तिच्याकडे जर इतकं महत्वाचं काम होतं तर तिला इथं वाड्यावर बोलवायचं, तिच्या घरी कशाला गेलास? अजिंक्य, तू मला काही सांगितलं नाहीस ना तरी मला कळणार नाही असं तुला वाटत असेल ना तर ते खोटं आहे. मला सांग, आजकाल तुझं आणि तिचं काय चाललंय रे?